हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मराठी भाषा गौरव दिन आज साजरा होतो आहे. कविवर्य वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची मराठी साहित्य विश्वात दिलेल्या योगदानाप्रती कृतज्ञता म्हणून 27 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी भाषेच्या गौरवार्थ आणि भाषा आणि साहित्याच्या विकासासाठी कार्यरत असणाऱ्या मान्यवरांच्या सन्मानार्थ आज मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथं संध्याकाळी पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात विजेत्यांना मराठी साहित्यासाठीचे प्रतिष्ठेचे विविध पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या पुस्तक प्रकाशन उपक्रमाअंतर्गत विविध 51 पुरस्कारांचं, माफ करा, 51 पुस्तकांचं प्रकाशनही या कार्यक्रमात होणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या स्नातकोत्तर मराठी विभागात कुसुमाग्रज यांचा जयंती दिन, मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज दुपारी 1 वाजता विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी भाषा आणि साहित्य, सद्यस्थिती आणि आव्हानं असं विशेष व्याख्यानाचा विषय आहे. प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांच्या मार्गदर्शनाखाली व्याख्यानाचं अध्यक्षस्थान मानव विज्ञान विद्याशाखा अधिष्ठाता डॉक्टर शामराव कोरेटी भूषवणार आहे. प्रमुख वक्ते म्हणून महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य श्रीपाद अपराजित हे या विषयावर विचार व्यक्त करतील. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या वतीनं देखील मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात येत आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या आधुनिक भाषा विभागाद्वारे कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी यांच्या अध्यक्षतेत मराठी भाषा गौरव दिनाचं उद्घाटन आणि प्रोफेसर म. रा. जोशी यांचे मध्ययुगीन कालखंडातील मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती या विषयावर विशेष व्याख्यान होणार आहे. खेळात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, त्याचप्रमाणे न्यायवैद्यकीय शास्त्र अशा विविध विज्ञान शाखांचा समावेश असून खेळाचा संबंध या सर्व विज्ञान शाखांशी होत असल्यानं पदव्युत्तर शारीरिक शिक्षण विभाग, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, विज्ञान संस्था, फॉरेन्सिक सायन्स आणि ज्योतिबा कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय परिषद Advances in Science, Forensic, Physical Education and Sports या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन विज्ञान संस्था नागपूर इथं आज आणि उद्या करण्यात आलं आहे. या परिषदेचं उद्घाटन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर राजेंद्र काकडे यांच्या हस्ते होणार असून मुख्य वक्ता म्हणून नांदेड इथून आलेले प्रोफेसर सिंकू कुमार सिंग उपस्थित राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.